फ्रेंड्स, आम्ही आता पिझ्झा बनवते आणि मी हे सगळं तुम्ही चाहते आहे.
चीज.
हे सगळं चीज मी चाहते आहे.
<laughs> तर आम्ही जसं सांगितलेलं, हा टॉसिटाचा मिनी पिझ्झा ब्रेड आहे. तर हे आम्ही 3 स्लाइसचं पॅकेट आणलेलं अवनीच्या पप्पांनी. ह्याच्यामध्ये 3 स्लाइस होते, 3 बेस होते सॉरी, ते 70 रुपीजला. तर ह्या बेसला मी असं मधोमध कट करून घेतलंय, जेणेकरून चीज मला जास्त फील करता येईल. हा असा सर्कल होता ब्रॉड, तर त्याला मधोमध मी सुरीने 2 पार्ट केलेत, बघा पाहू शकता तुम्ही. आता ह्याच्यावरती आपल्याला थोडंसं ब्रेड आणि चीज स्प्रेड करायचे आणि बाकीचे टॉपिंग्स आणि पिझ्झा सॉस आणि चीज आपण वरती लावूया आणि ह्याला तव्यावरती रोस्ट करूया.
तर मित्रांनो, आता जसं आईने तुम्हाला सांगितलं इकडे पिझ्झाची तयारी चालू आहे, तर तसं आम्ही इकडे आता पिझ्झा बनवतोय. आई पिझ्झा स्टार्ट पण केला आईने बनवायला ना आई?
पिझ्झाचे आपण जे 2 पार्ट केलेले, तर एक पार्ट साईडला केला आणि आतमधल्या भागामध्ये हे जे चीज आहे ते व्यवस्थित भरपूरसं लावून घेतलं, जेणेकरून ते आतमध्ये मेल्ट होईल आणि आपण स्लाइस वेगळा करताना त्याच्या अशा तारा सुटतील.
आणि इकडे बसली आहे आमची अस्मिताई. हे बघा, आईने जसं तुम्हाला सांगितलं की पिझ्झा बेसचे असे 2 पार्ट्स करून घेतले, तर तसंच आहे.
दे इकडे.
तुम्हाला असं उघडून दाखव, थोडंसं उघडून दाखव, मी ते उघडणार.
हां हां
मी दाखव, मला येतो.
ठीक आहे. आणि ती बाबूला पण द्यावा पाहिजे. बाबू
आणि तिकडे आता बाबू बसलाय.
बाबू ती डिश दे.
हे आहे किती शेजवान चटणी आहे ती. हा, मला खूप आवडते, मी तर नुसती खाते. आणि कधी कधी गोळी डाळ केली असेल तर त्याच्याबरोबर पण शेजवान चटणी खाते मी. आई, आज कोणती डाळ आहे? गोडी डाळ आहे ना?
नाही, थांब.
उद्या गोळी डाळ बनव, उद्या गोळी डाळ बनव, कारण का मला त्याच्याबरोबर मस्त झणझणीत ही चटणी खायची आहे, शेजवान.
गोडी डाळ नाहीये.
आणि त्याच्याबरोबर हॅ हू हॅ हू पण करायचंय.
हे आहे चीज मेल्ट झालेलं आणि हे जे अस्मीच्या हातात आहे ते स्लाइस आहे. तर आता आम्ही पटपट पिझ्झा बनवतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर आता आई स्टार्ट करते बनवायला.
इथे आपण शेजवान चटणी घेतली आहे, ही बघा, आणि त्याच्यामध्ये किसान केचप आपल्याला मिक्स करायचं आहे. दोन्ही समप्रमाणात घ्यायचे.
<laughs> अस्मी बोलते बस, अस्मी घाबरली. ऑइल लाव.
आता हा आपला तयार झालाय पिझ्झा सॉस. शेजवान चटणी आणि टोमॅटो केचप दोन्ही सेम प्रमाणामध्ये मिक्स केल्यावर पिझ्झा सॉस तयार होतो.
आयो आयो, हे कसं आहे पिझ्झाचं? आई, हॉटेलवाले पण असेच करतात. या, वाव, सो ब्युटीफुल. त्याला मस्काला
हे बघा, ह्याच्यामध्ये आपण भरपूर चीज घातलंय. ह्याच्यात आपल्याला एक स्लाइस पण घालायचंय.
जे असं मी पकडून ऑलरेडी आहे.
आता हा पिझ्झा पास्ता सॉस आपण ह्याला लावून घेतलाय.
सॉस आहे आई.
तर पिझ्झा पास्ता सॉस लावल्यावर आपण हे जे ऑरेगॅनो आहे हे बघा ते टाकायचे.
हे मला खूप आवडतं. नाही, हे मला खूप आवडतं.
हा, कारण एका पिझ्झामध्ये भाज्या अजिबात नको आहेत, तर त्यामध्ये आम्ही नाही टाकत आहे. आणि मका मला नाही मिळाला, ॲक्च्युली मला मक्याचे टॉपिंग करायचे होते बॉईल करून. मग आम्ही हा प्लेन चीज बर्स्ट पिझ्झा बनवतोय, ज्यामध्ये चीज भरपूर आहे.
आई भरपूर
हा
अस्मी चीज खूप खाते, ओवी सारखी.
ठेव. ले आले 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 आले. हा अंथरूण काय घालते?
अंथरूण घालते. <laughs> अगं अजून अंथरूण नाहीये. अंथरूण आहे. <laughs>
अस्मीने स्लाइस ठेवलाय ह्याच्यावर.
हा, आणि ते
आता हा आपल्याला तव्यावरती रोस्ट करायला ठेवायचा आहे आणि चांगला क्रिस्पी रोस्ट झाला, चीज मेल्ट झालं की आपण ह्याचे पार्ट्स कट करूया.
येस.
तर हा आपला तयार झाला आहे mini bread pizza, mini pizza. तर ह्याच्यावरती आपण टॉपिंग जेव्हा ॲड करणार तर बिफोर चीज आपल्याला कांदा, टोमॅटो, कॅप्सिकम जर तुम्ही प्रिफर करत असाल तर, पनीरचं स्क्वेअर किंवा बॉइल्ड कॉर्न्सचे दाणे ते पण तुम्ही ठेवू शकता. तो कलरफुल असा छान दिसतो. पण आता ह्या काहीच नको आहे ह्यांना एका पिझ्झामध्ये. तर ह्याच्यामध्ये आम्ही हा प्लेन चीज बस भरपूर चीज घालून केलाय आणि टोस्ट केल्यानंतर पुन्हा वरती आम्ही चीज घालणार आहे ह्याच्यावरती.
तर आमचा हा इन्स्टंट फटाफट पिझ्झा रेडी आहे. आता समर सीझन चालू आहे, मुलांना रोज संध्याकाळी काहीतरी वेगळं हवं असतं. शाळेच्या रुटीनमध्ये ठरलेलं असतं मुलांचं की जाताना हे खाणार, आल्यावर हे खाणार, मग रात्री जेवणार, ते स्केड्यूल टाईट असतं. पण आता सुट्टीच्या सीझनमध्ये आज संध्याकाळी हे, मग उद्या संध्याकाळी ते, मग असे छोटे छोटे फटाफट होणारे प्रकार जर आपण योजून ठेवले तर बरंच आठवड्यातले 2 दिवसाचं टेन्शन तरी कमी होऊन जातं की काल पिझ्झा खाल्ला होता ना, आज वेगळं काही नाही. तर हा पिझ्झा आमचा आता टोस्ट करतो आम्ही आणि तुम्हाला दाखवतो. फ्रेंड्स, इथे मी तवा ठेवलाय. आता हा तवा पूर्ण तापला की त्याच्यावर आपल्याला बटर सोडायचंय आणि मग आपला पिझ्झा बेस ठेवायचा आहे. आता यावर मी हे झाकण ठेवते आणि गॅस एकदम स्लो ठेवलाय, जेणेकरून खाली क्रिस्पी होईल त्याचा बेस आणि चीज आतला मेल्ट होईल. तर फ्रेंड्स, आपलं 2-3 मिनटं झालेली आहेत. पाहू शकता तुम्ही चीज कसं मेल्ट झालंय ते. तर फ्रेंड्स, इथे अवनी अस्मीची पिझ्झा पार्टी रेडी आहे. तुम्ही पाहू शकता पिझ्झा आणि स्लाइस, स्लाइस म्हणजे मँगो स्लाइस, डीमार्टमधून आणलेली बॉटल, तर ते घेतलंय.
ज्यूस दे माझं,
इथे मस्त असा क्रिस्पी आणि चीज मेल्ट झालेला पिझ्झा रेडी आहे.
ज्यूस दे माझं. हा माझा वाला आहे, हा माझा वाला,
वाव.
क्रिस्पी वाला माझा आहे, सर्वात जास्त क्रिस्पी माझा.
तुझा तिचाही खाती आहे
पॅस्पी पॅस्पी अस्मी माझा क्रिस्पी आहे, अस्मिता पॅस्पी आहे.
पॅस्पी. <laughs> कसा आहे pizza,
So beautiful, so elegant, just looking like a wow.
आवडला?
Hello friends, welcome to Avani's गजाली. तर मित्रांनो, आज आहे स्वाती आत्तूचा बर्थडे आणि आज आम्ही जातो आहोत हॉटेलला श्री प्रभू निकेतनमध्ये जेवायला. आई आणि बाबू नाही येत आहेत, तर आता आम्ही जातो हॉटेलला आणि मग तुम्हाला भेटतो.
काय मागवणार आहेस तू? तुझा नेहमीचा मेनू?
Mushroom fried rice. तर मित्रांनो, आता आत्तूचा बर्थडे आहे आणि आता आत्तूचा बर्थडे आणि आत्तूने आम्हाला पार्टी दिली आहे हॉटेलमध्ये येऊन जेवायचं. आणि आता आम्ही मागवलं आहोत का पनीर क्रिस्पी, जसं मी तुम्हाला मगाशीच सांगितलं.
आणि दादाला कसं वाटतंय ते विचारा प्लीज. हा, मस्त वाटतंय. दादा पहिल्यांदा व्हिडिओ मध्ये बोलतोय.
ही काय करते? काय खाते?
इथे जे रोजचं चालतं तेच.
काय नाही, आता चमच्याने खायचंय.
पण मी नाही ठेवणार आहे बाबा, सगळं बर्थडे गर्ल इकडे.
आतूचा बर्थडेचा केक कापणार आहे, त्याच्या आधी औक्षण चाललंय आतूचं. आणि तीन हा
आई, माझा बर्थडे कुठे आहे?
हा, हिचा पण बर्थडे झाला.
हो, तुझ्या बर्थडे हा काय सगळ्यांसोबत तुझ्या बर्थडे असतो.
माझा बड्डे गेलाय विरारला.
आणि बाबू पुढच्या वर्षी असेल मांडीवर, आता झोप नाही बाबू.
तो ती विचारते ना, माझा बड्डे कुठे आहे? हाय पोचलाय, हायवेला पोचलाय.
<laughs>
लवकर लवकर करा.
काय गे वरती चला आमच्या
अक्षा आजचा पंखा लाव.
खूप खूप मोठी हो, अजून अजून मोठी हो.
अजून
केस पिकेपर्यंत मोठी हो,
तेच काय आता पण पितील हो.
आकाशापर्यंत मोठी हो आणि मला आकाशाचा कापूस काढून द्या.
वाढदिवसाच्या शुभेच्छा परत एक. Thank you. वर पकड, वर पकड.
जीभ आतमध्ये घे. हा, बस झालं, बस झालं.
बरोबर हे ना ती.
करू.
आतूकडे गे. हा,
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aatu, happy birthday to you.
Bus
तो तो तो
May God bless you, may God bless you.
bus bus. थांब
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
आणि अशा प्रकारे रात्री 12 वाजायच्या आधी आमचा केक कापलाय.
थांब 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 बाबू, थांब.
बाहेरून फिरून आले हे, हॉटेलमधून यायलाच यांना उशीर झाला. मग आता केक कापतायत आणि तिघांची घाई बघा किती आहे तिघांची.
आता भरवा आपण पण
तू ग्रीटिंग बनवलं आतूसाठी?
एक माझं ग्रीटिंग दाखवा.
कुठे
थांबा, तू
ग्रीटिंग बनवायला कॅडबरी घेऊन गेली ती, तिथेच फोडून खाल्ली तिने.
खा खा अक्का खा.
आणि दादानी आणि अवनीने बनवलं.
खा, थोडं थोडं अरे खा ना.
हा आहे अवनीचा स्कूल फोटोग्राफ.
आणि ही आहे अवनी. बुक्स मिळाले
येस,
आज, बुक्स मिळाले,
14 बुक्स आहेत टोटल, 14 बुक्स आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि खालची 14 बुक.
रिझल्ट पण लागला छान छान आणि बुक्स पण मिळाले, क्लास फोटोग्राफ मिळालाय, खूप छान आहे.
आणि गेस करा ह्याच्यामधली या चौघांमध्ये, या 1 2 3 4 5 6 या सहांमधली माझी टीचर कोणती आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि मी तुम्हाला आत्ताच सांगते. या आहेत माझ्या मिस. आणि त्या दिवशी ना मिस जरा कम्फर्टेबल वाटत नव्हतं मिसना, तर त्या लिपस्टिक वगैरे काय सजून नव्हत्या आलेल्या, म्हणून फोटो तसा आहे. पण माझ्या टीचर रोज लिपस्टिक लावून येतात ना, माझ्याच कलरचा आहे, माझा फेवरेट कलर रेड.
आणि आमच्या दीदीने नाश्ता केलाय. काय नाश्ता केलाय तू आज फ्रेंड्सना सांग?
आणि जेवण बनवते
आता बनवते आहे, खेळ चाललाय तिचा, ह्यातलं पाणी त्यात काहीतरी मनोरंजन. आणि मॅडमनी नाश्ता केलाय आज आंबा आणि चपाती. आंब्याचे छोटे छोटे स्क्वेअर्स केलेले आणि चपाती सोबत खाल्लेत बाबूनी, है ना शनू? इकडे बघ, फ्रेंड्सकडे बघ ना एकदा. तर फ्रेंड्स मध्ये मध्ये तुम्हाला आवाज येतोय ए ए, तर तो आमच्या बाबूचा आवाज आहे.
इन्फॉर्मेशन
आणि हे तुम्हाला
बबड्याच्या, माझ्या बबड्याचा आहे तो.
नाव उलट दिसत असेल ना,
माझे नाव विमान.
हे आम्ही सध्या तात्पुरतं इथे असंच हँगिंग ठेवलंय आणि ह्याची जागा आम्ही सेट करणार आहोत लवकरच. तर सुट्टीमध्ये वेगवेगळ्या प्रकारे ते त्यांचं मनोरंजन करतायत.
आणि माहितीये पप्पाने ना माझ्यासाठी एक न्यू गाणं बनवलंय, माझे दात तुटले म्हणून. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी खेबडी, माझा फोटो माझा काढ.
काहीतरी आपला वेडेपणा चालू असतो. आधी बाजूचे दोन पडलेले आणि आता मधला पण उडाला, त्यामुळे तिथे फुल जागा सपाट झाली आहे. चला आता बाबूला भूक लागली आहे, आता बाबू जेवायला बसतोय.
येस हा.